नमस्कार. आपल्या सध्या चाललेल्या नवरात्राच्या दिवसांमध्ये नवरात्राचे उपवास सगळेजण करत असतात आणि प्रत्येक स्त्रीला ते करण्यामध्ये खूप आनंद असतो. परंतु हे उपवास करायचे की नाही असा संभ्रम मात्र अनेक स्त्रियांच्या मनात निर्माण होतो, कारण की प्रत्येकाची तब्येत सारखी नसते, म्हणूनच ते उपवास करायचे की नाही हा संभ्रम असतो. परंतु उपवास करण्याचे खूप सारे फायदे आहेत. पहिला फायदा हा आहे की पाचनसंस्था शुद्ध होते. आपल्या शरीरातले जे टॉक्सिक्स पदार्थ असतात ते पदार्थ बाहेर म्हणजे विषारी पदार्थ बाहेर पडतात. दोन म्हणजे शारीरिक ऊर्जा वाढते. उपवासामुळे शरीरातली ऊर्जा योग्य ठिकाणी वापरली जाते आणि शरीर अधिक कार्यक्षम होतं. त्याचप्रमाणे तिसरी गोष्ट, मनाची शुद्धी उपवासामुळे होते. जसं की मन शांत होतं, मानसिक स्पष्टता असते ती छान वाढते आणि त्यामुळे ह्या गोष्टी करायला पाहिजेत. आता आयुर्वेदिक आयुर्वेद काय सांगतं याच्यामध्ये, तर सात्विक आहार तुम्ही घ्या. म्हणजे कसं, तर उपवासाच्या काळामध्ये उगाचच खूप खिचडी खायची, खूप हे तळलेलं चिप्स खायचे असं नाही करायचं. तर शुद्ध आणि हलका आहार घ्यायचा. म्हणजे जसं की याच्यात भाज्या, दूध, दही, साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे, या बटाटे यांचा समावेश करायचा, परंतु तळलेले पदार्थ कमी खावेत. धान्य असतं ते टाळावं, जसं की गहू, तांदूळ, कडधान्य, कारण ही पचायला खूप जड असतात, त्याच्यामुळे ही खायची नाहीत. त्याचप्रमाणे भरपूर पाणी प्या आणि तुमचं शरीर डिहायड्रेट होण्यापासून वाचवा. हायड्रेटेड तुमचं शरीर राहिलं पाहिजे. त्याचप्रमाणे चौथी गोष्ट म्हणजे मीठ कमी वापरा. उपवासाच्या पदार्थांमध्ये सैंधव मीठ जास्त करून वापरा, ते जास्त योग्य आहे, पचायला सोपं आहे, हलकं आहे. आता तुमची दिनचर्या याच्यामध्ये कशी असायला पाहिजे, तर ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही उठलात, म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी उठलात, थोडंसं ध्यान केलं, शरीर आणि मनासाठी ते खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही मसाज केलात, तिळाच्या तेलाने जर मसाज केलात तर रक्ताभिसरण सुधारतं आणि त्वचा निरोगी राहते. योग आणि ध्यान हे तर फार उपयुक्त आहे. तुमच्या उपवासाच्या काळामध्ये तुम्ही जर योग आणि ध्यान केलं तर दररोज शारीरिक आणि मानसिक आरोग्य संतुलन तुमचं अगदी समतोल राहील. त्याचप्रमाणे इतर ज्या निसर्गाच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे निसर्गाच्या जवळ जायचं, म्हणजे त्याला जवळून अनुभवायचं, म्हणजे सकाळी चालणं आहे, बागेत जा, बागेत वेळ घालवा. त्याचप्रमाणे ह्या सगळ्या क्रियांमुळे तुमचं मन जे आहे ते अतिशय शांत राहतं. तसंच नकारात्मक विचार जे आहेत ते टाळा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचं काम आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण की आयुर्वेदिक पद्धतीचे पालन तुम्ही केले तर नवरात्रीच्या काळामध्ये उपवास करताना सुद्धा तुमचं शरीर शुद्ध होते, रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, मन शांत राहते आणि त्यामुळे उपवास करताना तुम्ही या गोष्टींची खूप काळजी घ्या. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा उपवास करता तेव्हा तुम्हाला रात्री शांत झोप लागली पाहिजे. ही शांत झोप खूप महत्त्वाची आहे, कारण तुम्ही सकाळी उठताना तुमचं मन शांत आणि स्वस्थ असलं पाहिजे. हे तेव्हाच होईल ज्यावेळेला तुमचं मन शांत होईल, तुम्ही शांतपणे झोपाल आणि शांत झोप तेव्हाच लागेल तुमच्या मनावरचे ताण तणाव सगळे निघून गेलेले असतील, तुमचं मन खूप हलकं होईल, त्यावेळेला तुम्हाला शांत झोप लागू शकते आणि मन शांत होऊ शकतं. तर ह्या ताणतणाव आणि मन हलकं ठेवण्यासाठी तुम्हाला उपवास करणं गरजेचं आहे, कारण या उपवासामुळे तुमचं शरीर हलकं राहतं, मन हलकं राहतं आणि शरीरामधली जी ऊर्जा आहे ती सकारात्मकतेकडे जास्त आपण वापरली जाते. ती सकारात्मक, कारण तुम्ही उपवास करता म्हणजे देवीचं करता आणि देवीचं जेव्हा आपण करत असतो त्यावेळेला देवीची पूजा अर्चा, देवीचं भजन, देवीचं स्तोत्र, महिषासुरमर्दिनीचं स्तोत्र हे सगळं म्हणत असताना आपलं मन जे आहे हे त्या देवामध्ये, त्या देवीमध्ये लीन झालेलं असतं आणि त्यामुळे आपल्या मनाला एक वेगळी शांततेचा अनुभव आपल्याला मिळत असतो. तर हे आपण सगळं करत राहू तर आपलं मन खूप शांत राहील आणि त्यासोबत जर तुम्ही उपवास कराल तर तुम्हाला तो उपवाससुद्धा फलाला फळाला येईल. आणि अशा प्रकारचा उपवास करताना सात्विक अन्न तुम्ही घेतलं पाहिजे. या सात्विक अन्नामध्ये जसं मी पहिल्यांदा सांगितलं तसंच पण तळकट, तेलकट हे पदार्थ जास्त, तिखट, आंबट, खारट हे पदार्थ जास्त करून टाळा, कारण की उपवासाच्या काळामध्ये तुमची पचनशक्ती हलकी झालेली असते, त्यामुळे हे जे जड पदार्थ आहेत हे पचायला तुम्हाला त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.